पुस्तकाच्या गावाचा आज वर्धापन दिन आहे आणि फार कमी लोकांना माहीत आहे की भिलारचं जेव्हा प्रोजेक्टचं काम चालू होतं त्यावेळेला मी राज्य मराठी विकास संस्था ज्याच्या अंतर्गत जे काम चालतं त्याचा डायरेक्टर होतो आणि त्याच्या नेमणुकांच्या बाबतीमध्ये माझी भूमिका महत्त्वाची होती. भिलार हे गाव जेव्हा ऐकलं ना, मला आठवलं काय माहिती आहे का? मला आठवलं लक्ष्मण शंकर भिलारे. कोण होते हे? हे होते पाचगणीला जेव्हा महात्मा गांधी पोहोचले त्याच्यावर एकानं हल्ला केला हत्यार घेऊन. त्यावेळेला भिलार गावच्या ह्या गुरुजींनी, भिलारे गुरुजींनी त्या माणसाचा हात धरला आणि त्याला ओढत बाहेर नेलं. पैलवान टाईप माणूस होता हा, त्यांनी त्याला ओढत बाहेर नेलं आणि गांधीजींचा जीव वाचवला. हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्या गावामध्ये पुस्तकाचं गाव व्हावं यासाठी मला खारीचा वाटा, म्हणजे करणारे तर वेगळेच होते, आम्ही आपलं त्याच्यामध्ये सामील होतो. तेवढ्याच मोलाचं माझं गाव भिलारच्या खालोखाल. म्हणजे आमचं दुर्दैव असं आहे हो, गांधीजी आमच्या मराठवाड्यात आलेच नाही, पण आमच्याकडे मुकुंदराज आले, दासोपंत आले, स्वामी रामानंद तीर्थ आले. हे काही कमी आहे का? त्या गावामध्ये आपण हे पुस्तकाचं गाव करतोय. आता दादा बोलत होते ते जर एका वाक्यात बोलायचं झालं तर असं म्हणता येईल की हे Ambajogai आहे ना, ऑलरेडी पुस्तकाचं गाव आहेच. सरकारनं फक्त शिक्कामोर्तब केलेलं आहे, बाकी काही फार केलेलं आहे असं नाही. आमच्या गावामध्ये अरे जा ना तिवारी सरांच्याकडे, कपाटाची कपाट पुस्तकं. शैलजा बोरुरे, शैलजा बोरुरे तरुण पिढीतली, म्हणजे ती तिवारींची पिढी वेगळी, त्याच्यानंतर आमच्याही पिढीच्या नंतरच्या शैलजा बोरुरे, किती पुस्तकं त्या बाईच्या घरामध्ये, जिकडं पाहाल तिकडं पुस्तकं, म्हणजे कपाट भरून खाली सुद्धा पुस्तकच पुस्तकं. एकदा चोर आले त्यांच्याकडं आणि पुस्तकं बघून पळून गेले. इतकं भारी त्यांचं पुस्तक वेड, पुस्तकाचा पागलपण त्यांचा मोठा आहे.
त्या घरी प्रसंग झाला होता.
हा, आणखीन एक कन्सेप्ट मी क्लिअर करतो. पर्यटन करताना लोक पुस्तकं वाचतील हा भाबडेपणा आहे, तसं होत नसतंय. आता काश्मीरला जाऊन आला, त्या पुस्तकं वाचली का तुम्ही? पुस्तकं वाचावी तरी वाटली का? पर्यटन पर्यटन असतं, त्याच्यामध्ये नका करू. पण माझ्या गावामध्ये 10,000 विद्यार्थी, आणि मला त्यांना पुस्तकाकडे खेचून न्यायचं आहे. ह्याच्यासाठी मला पुस्तकाचं गाव आहे, मला पर्यटनासाठी नाही करायचं. कारण मला ही खात्री आहे, मी खूप मोठा पर्यटक आहे, मी अनेक ठिकाणी फिरतो. असं होत नसतंय की कुठेतरी आपण एकदा चाललो, भिलार बघायचं, स्ट्रॉबेरी बघायचं, का पुस्तक घेऊन वाचत बसायचं, तो वेडेपणा होईल हो. न तसं नसतं होत. म्हणून अंबाजोगाईच्या बाबतीमध्ये आपल्याला आपलं टार्गेट काय आहे हे क्लिअर केलं पाहिजे. आमच्या गावामध्ये जवळपास 10,000 महाविद्यालयीन तरुण मुलं विद्यार्थी आहेत. या मुलांना पुस्तकांच्याकडे खेचायचं आहे. पण लक्षात घ्या, अजून एक महत्त्वाची गोष्ट, सगळी पुस्तकं चांगली नसतात. व्हॉट्सअपच असतं त्याच्यामध्ये सुद्धा एकदम रद्दड पुस्तकं निघताय. इन्क्रीमेंट मिळावं काय, नेट कुणाला तरी मान्यता मिळावी ह्यासाठी अत्यंत किरकोळ अनुभवाचे लोक हे पुस्तकं लिहायला लागले. कारण फुकटाच म्हणजे कमी पैशामध्ये त्यांना 2-2 लाखाचा पगार आहे आणि पुस्तक छापायला किती लागतील, 15-20 हजार रुपये, ते सहज करतात खर्च. असली फालतू पुस्तकांकडे माझी मुलं जावीत असं मला अजिबात वाटत नाही. म्हणून सकस पुस्तकांचं आकर्षण निर्माण व्हावं. पु ल देशपांडेंची पुस्तकं आहेत, कुसुमाग्रजांची पुस्तकं आहेत, दया पवारचं पुस्तक आहे, नामदेव ढसाळची कविता आहे. हे जे मराठीचे लँडमार्क पुस्तक आहेत, या पुस्तकाकडे मुलांना खेचणं हे ह्या पुस्तकाच्या गावाचं माझं अंडर करंट आहे. हे बोलायला फार लागतंय की पुस्तकं वाचा वगैरे, पण मेडिकल कॉलेजमध्ये या मेडिकलच्या दुकानावर सगळी औषधं गुणकारी असतात, पण सगळी औषधं एकदा खाल्ली की तुम्ही म्हणजे 4 जणांना खांदाच द्यावं लागतं. सगळी औषधं कामाची नसतात. तुम्हाला जो रोग आहे ना त्याच्यावरचं औषध कामाचं असतं आणि ते तुम्हाला शोधता आलं पाहिजे. आणि ते शोधण्यासाठी पुस्तकाचं गाव मला हवं, मला हवं. म्हणजे माझ्या गावामध्ये इतकी जरी लोक असले ना तरी सहज सगळी पुस्तकं उपलब्ध होत होतीच असं नाही. खूप समृद्ध वाचनालय आहे. मग योगेश्वरीचं आम्ही शाळा कॉलेज आमची तिथली शाळेचं सुद्धा वाचनालय अफाट होता. आमच्या कॉलेजचं जर विचार, एकनाथराव कुलकर्णी यांनी नवं पुस्तक आलं आणि ते वाचलं नाही असं व्हायचंच नाही. बाबासाहेब परांजपे सुचवायचे हे पुस्तकं आपल्या लायब्ररीमध्ये असलं पाहिजे आणि खूप किंमत देऊन सुद्धा ती पुस्तकं ते आणायचे. ह्या गावामध्ये पुस्तकाचे असे वेड असलेले दादांनी खूप छान सांगितलेलं आहे, खूप लोक आहेत, खूप लोक आहेत. म्हणजे हे तर बाबासाहेब परांजपे किंवा एकनाथराव गुरुजी हे नामवंत नाव आहे. पण आमचा एक मित्र होता अशोक मुथा, अशोक मुथा काय आहे, किराणा दुकानदार, पण काय वाचायचं यार, ते अफाट वाचायचं ना. आमच्या आयन रँड मी पहिल्यांदा त्याच्याकडून ऐकली. आयन रँड इंग्रजी पुस्तकं वाचायचा, मराठी पुस्तकं वाचायचा. असे अनेक लोक आहेत. मला असं वाटतं या लोकांना पुस्तकाचं गाव झाल्यानंतर एक मोठं व्यासपीठ मिळेल. मी सुचवलं होतं, एकनाथराव गुरुजी हा माझ्या गावचा मोठा वाचक, म्हणजे जर नंबर 1 करायचा असेल तर एकनाथराव. एकनाथरावांच्या नावानं ह्या गावामध्ये पुस्तकाचा वाचकाचा पुरस्कार मिळायला पाहिजे. हे जे आहेत ना, इंग्लंडमध्ये काय करतात माहिती आहे का? इंग्लंडमध्ये बंद झाले का? हां, बंद आहे, बंद आहे.
नाही, बंद झालं. झाला झाला झाला, चालू झाला.
हां, सॉरी. इंग्लंडमध्ये जे गाव झाले ना, ते गाव अगदी भिलारसारखं नाही. तिथं काय होतं माहिती आहे का? तिथं पुस्तकांचा मेळा भरतो. पुस्तकाचा मेळा दरवर्षी भरतो आणि जगत विख्यात साहित्यिक तिथे येतात. सलमान रश्दी सारखा माणूस आहे, अजून मोठे मोठे लोक लेखक तिथे येतात. आणि त्या पुस्तकाच्या मेळाव्यामध्ये, म्हणजे आपल्याकडच्या साहित्य संमेलनासारखं समजा की, त्या पुस्तकाच्या मेळाव्यामध्ये खूप पुस्तकं विकली जातात. पुस्तकाचं गाव करत असताना हेही लक्षात घेतलं पाहिजे. एकटा भार अभिजित सांभाळतो आहे आज. अंबाजोगाईच्या पुस्तकाची सगळी तहान भागवणारी विहीर जी आहे ती आमचा अभिजित आहे. पण आपण असं काहीतरी करायला पाहिजे. थांबू का मी?
नाही नाही, बंद पडला.
अंत बोल. तर एक काम हे की एक वाचक पुरस्कार द्यायला हवा. त्याच्यासाठी गावामध्ये जर आपल्याला पुस्तक मेळा करता आला तर तो करावा. म्हणजे हे जे 10,000 मुलं आहेत त्या 10,000 मुलांना त्याच्याकडे खेचता येईल आपल्याला. आणि त्याच्याच बरोबर हे तर आहे किंवा डॉक्टरचं अभिनंदन करायला पाहिजे धाकडे सरांचं, की इतक्या क्विक निर्णय की गाव पुस्तकाचं गाव जाहीर झालं. अंबाजोगाईमधली प्रतिक्रिया पहिली काय येते, ती पहिली प्रतिक्रिया धाकडे सर ते म्हणाले की आमच्या जेवढे दवाखाने आहेत त्याच्या वेटिंग हॉलमध्ये आम्ही पुस्तकाचं कपाट ठेवणार आहोत. निर्णय झाला आणि काही ठिकाणी कार्यान्वित होतोय. ते हे त्यांचं खरं म्हणजे आपण मोठं कौतुक करायला पाहिजे. अशी कल्पकता वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला करता आली पाहिजे, ते तर व्हायलाच हवं. त्याच्याबरोबर ते मी मगाशी सांगत होतो की तिथं अनेक पुस्तकांची दुकान आहे. हे जे आहे ना, हे ठीक आहे की चरित्र ठेवलं किंवा गावाच्या म्हणजे साहित्य प्रकारानुसार वर्गीकरण करून करणं, घर सजवणं वगैरे वगैरे, हे सगळं ठीक आहे, मलाही आवडेल ते करायला. परंतु आता आपल्या गावामधल्या एकाही मुलाला असं वाटायला पाहिजे की मला हवं ते पुस्तक ह्या गावामध्ये कुठं ना कुठं मिळून जाईल, कुठं ना कुठं मिळून जाईल. मी मुद्दाम ह्यासाठी सांगतो, प्राध्यापक मंडळी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित आहेत, तर त्यांनी ह्या विद्यार्थ्यांमध्ये ही जाणीव तयार करून द्यायला पाहिजे की अरे मुलांनो, तुम्ही वाचा, हे वाचा, ते वाचा आणि ही पुस्तकं तुम्हाला या गावामध्ये अमुक ठिकाणी मिळू शकतील हे तुम्हाला सांगता येईल. हे करणं सुद्धा पुस्तकाचं गाव उभं करण्यासारखं आहे. मी मगाशी जसं सांगितलं की हे गाव पुस्तकांचं गाव ऑलरेडी आहे, होतं आणि राहणारच आहे. सरकारनं केलं म्हणून नव्हे, तर आम्हाला ही आमची गरज आहे म्हणून. मगाशी सरांनी खूप छान सांगितलं की अरे पुस्तकांचं गाव झाल्यानंतर बाकीच्या फालतू गोष्टीकडे लक्ष राहत. हे गावामध्ये साहित्य सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत म्हणून सगळा देश जळत होता बाबरी मशीदच्या वेळेला, माझ्या गावामध्ये काही झालेलं नाही, रुटीन चालू होतं. कर्फ्यू तर लांबची गोष्ट आहे, आमच्या गावच्या टपऱ्या सुद्धा उघड्या होत्या त्या काळामध्ये, काहीही झालेलं नव्हतं. या गावामध्ये सार्वजनिक ठिकाणी नगरपालिकेच्या हद्दीत, आता एक नवीन पुतळा झालाय म्हणून मी नगरपालिकेच्या हद्दीत म्हणतोय, एकही पुतळा नाही आहे. हे माझ्या गावासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या गोष्टी विकसित व्हायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये हे पुस्तकाचं गाव झालं तर नव्या पिढीमध्ये हे सगळं सांभाळण्याचं बळ येईल, सांभाळण्याचा उत्साह येईल आणि त्याच्यामधनं नवीन लेखक साहित्यिक तयार होतील, नवीन आकलन होईल. मला थोडासा भाग असा आहे की मला माझं परंपरा आणि इतिहास ह्याच्या जपणुकीची चिंता नाही आहे, मला भविष्य बघायचं आहे. माझ्या मुलांना भविष्य नीट जगता आलं पाहिजे याच्यासाठी बळ हवं. आणि तशी पुस्तकं, तसं साहित्य, ते संस्कृतीचं वगैरे ठीक आहे, आपण सांभाळा, परंतु फोकस ठेवत असताना ही काळजी घ्यायला पाहिजे की आपली मुलं कुठं तिथं तर अडकत नाही. आजचा काळ फार बेकार आहे सर, आपण थोडा जरी सिग्नल दिला ना तर ते मोठा फपाटा तिथं तयार होत असतो. मी मुद्दाम म्हणून सांगतो त्याला अंडरलाईन करून की भविष्य घडवण्यासाठी मला पुस्तकाचं गाव हवंय, या मुलांचं भविष्य घडवण्यासाठी हवंय. ही तिसरी गोष्ट अशी की पुस्तकाच्या गावाचा लाभ उसंत असलेल्या महिलांना जास्त होणार आहे. हे उसंत असणाऱ्या असं हा जो शब्द वापरला जाणीवपूर्वक वापरलेला आहे की महिलांना पुस्तकांची उपलब्धता सहज पद्धतीनं होण्यासाठी पुस्तकाच्या गावाची खूप मोठी मदत होणार आहे आणि त्याच संस्कार करणार आहेत लेकरांवर, म्हणून त्यांच्यापर्यंत, त्यांची संख्या किती आहे ती तर हजारोनी आहे, तर त्या महिलांपर्यंत हे कसं पोहोचेल याचंही आपल्याला नियोजन करावं लागणार आहे. ही कल्पना भिलारला झालं त्यावेळेलाच माझ्या मनात आली होती की आपल्याही गावात पुस्तकाचं गाव झालं तर आपलंही गाव मोठं होईल. पण त्यावेळेला अजिबात कुठं चर्चा केली नाही, ऑफिशियल कुठंच काही बोललं नाही, मनात आलं संपलं. परंतु जेव्हा दासू वैद्य हे अंबाजोगाईला Ambajogai साहित्य संमेलन, त्या संमेलनासाठी आले, येणार होते, अध्यक्षीय भाषण लिहित होते, त्यावेळेस आमची चर्चा झाली आणि त्यांनी असं सांगितलं की हे गाव पुस्तकांचं गाव व्हायला पाहिजे. माझा एक मित्र राज्य मराठी परिषदेचा मोठा मोठा अधिकारी आहे, मग त्याला त्यांनी फोन केला. त्याची प्रोसेस आहे, हे काय उगाच आलं आणि जाहीर केलं असं नाही करता येत. करतील हल्लीचे मंत्री, तोही मूर्खपणा करू शकतात. पण ह्याच्या बाबतीमध्ये असं झालं की त्याचा अहवाल तयार करायचा. तो अहवाल तयार झाला तर केवळ दासूचा आणि त्या पाटील सरांची ओळख होती, त्यांनी तो मुलं माणसं पाठवली. आता आम्हाला तर उत्साहच होता, दादा मी आम्ही आपलं भरपूर त्यांना गाव दाखवलं, कुठं कुठं करू शकतो आपण वगैरे वगैरे. त्यांनी पॉझिटिव्ह अहवाल दिला आणि सरकार बदललं. सरकार बदललं म्हणजे पक्षविक्ष फुटला नाही, निवडणुका वगैरे झाल्या आणि सरकार हल्ली सरकारही कधी बदलू शकतं हो. तर सरकार बदललं आणि ते पडलं मागं. पण राजकिशोर मोदी माझ्या संपर्कात होते, त्यांनी वारंवार या गोष्टीचा पाठपुरावा केला की केसरकर ज्या वेळेला मंत्री होते त्यांना जाऊन निवेदन दिलं, पाटील गेले होते त्यांच्या जागेवर जो आला त्याला निवेदन दे. शेवटी हे काय करणार, पाठपुरावा करायचं म्हणजे निवेदन. त्यांनी पाठपुरावा केला आणि झालं ते शेवटच्या टप्प्यामध्ये. योगायोग बघा, ह्याच्यामध्ये दासू फार महत्त्वाचा घटक आहे. दासूचा कदाचित विद्यार्थी आहे का मित्र आहे, तो या सामंत मंत्र्यांचा पी
साहित्य संस्कृती मंडळाबरोबर संपर्क
संबंध आले, तर तो सावंत ना, तो सामंत, हा नाही नाही, तो जो सेक्रेटरी आहे तो
सामंत सामंत तो हा
त्याचा आणि सानप दासू वैद्यची त्यांची ओळख.
सानप सानप.
दासूला त्यांनी फोन केला की काय करायला पाहिजे. दासूने मला फोन केला, तर मी त्यांना दोन सूचना केल्या. म्हणजे मी ह्या व्यासपीठाचा वापर करून दुसरी सूचना पण तुम्हाला सांगू इच्छितो. पहिली सूचना तर आपलं पुस्तकाचं गाव व्हायला पाहिजे. दुसरी सूचना अशी केली मी की अंबाजोगाईमध्ये मुकुंदराज समाधीच्या परिसरामध्ये एक कवितेचं सभागृह व्हावं, ज्याच्यामध्ये अनेक कवींचे फोटो, त्यांचे डॉक्युमेंट, त्यांची हस्ताक्षरं वगैरे वगैरे, आणि जो कोणी पर्यटक येईल तिथं त्याला हे लक्षात आलं पाहिजे की हे एका कवीची समाधी आहे, ही कवीची समाधी आहे, ही ओळख देण्यासाठी तिथं एक सभागृह करावं, तिथं डॉक्युमेंटेशनचंही करता येऊ शकेल वगैरे वगैरे. मी बोललो त्यांना, त्याच्यानंतर त्यांच्या PAचाही मला फोन आला, त्यांनाही बोललो, त्यांची माझी ओळख नव्हती त्यामुळं औपचारिक काय बोलायचं तेवढं बोललो. पण नंतर कवितेचं सभागृह आणि पुस्तकाचं गाव ह्याची गल्लत झाली, मंत्र्यांची होते अशी गल्लत ती, हां मग ते काय फार हे नसतं, सिरियसली घेण्याची गोष्ट नसते. फक्त सिरियस घ्यायचं असेल तर कलेक्टरनं तसं पत्र का काढलं हे सिरियसली घेण्याची गोष्ट आहे. मंत्री तर बोलू शकतात काही, त्यांना काय बंधन आहे. पण त्यांनी विचार करायला पाहिजे होता कलेक्टरनी अगोदरच. पण सुदैवानं फोन गेला आणि त्यांनी लगेच 5 मिनिटामध्ये ती ऑर्डर बदलून टाकली आणि पुस्तकाचं गाव म्हणून जाहीर केलं. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये या गावच्या सर्व पुस्तकप्रेमी लोकांचं योगदान आहे. ह्या गावाची ओळख सगळ्या पुस्तकप्रेमींनी निर्माण केलेली आहे आणि पुस्तकांना प्रेरणा देणाऱ्या लोकांनी केलेली आहे. त्यामुळे ह्याचं श्रेय अमक्याला द्या आणि तमक्याला द्या असं काही कारण नाही. हे आपल्या गावचं काम झालेलं आहे. आणि मी डॉक्टर सचिन काळे यांना मुद्दाम धन्यवाद देईन की असा कार्यक्रम इतक्या लवकर होईल असं मला वाटलं नव्हतं बरं का, की ज्या ठिकाणी त्याच्या या विषयाची सर्वांगीण चर्चा होऊ शकली आणि अधिकारी सुदैवानं आपल्याला खूप चांगले मिळालेले आहेत आणि त्यांनी मनमोकळेपणाने सगळी भूमिका मांडली आणि सहकार्यासाठी पुढं हात केलेला आहे. हे सगळं घडवून आणण्यामध्ये डॉक्टर सचिन काळे यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो.